पालीत भक्ती सागर लोटला, श्री बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. पालीतील श्री बल्लाळेश्वराचा माघी महोत्सव आणि श्री बल्लाळेश्वराचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी धार्मिक कार्यक्रम आणि विधी करण्यात आले. बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. संपूर्ण परिसरात मोठी यात्रा भरली असून विविध ठिकाणातून पदयात्रा आल्या आहेत. महाराष्ट्रासह देशभरातून आलेले भाविक बल्लाळेश्वराच्या चरणी लीन झाले. जन्मोत्सवाला बाळ गणेशाच्या मूर्तीला पाळण्यात टाकून भक्तिभावाने पाळणा हलवण्यात आला. यावेळी बल्लाळेश्वर देवस्थान ट्रस्टचे सरपंच आणि अध्यक्ष जितेंद्र गद्रे, उपसरपंच आणि उपाध्यक्ष वैभव आपटे, विश्वस्त प्रमोद पावगी, विश्वास गद्रे, अरुण गद्रे, अमोल साठे, डॉक्टर पिनाकिन कुंटे, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय धारप आदी मान्यवर आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.